श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. ज्योतिषशास्त्रानुसार 12 राशी असतात, त्यापैकी 3 राशी धनवान बनवणाऱ्या असतात. या राशीच्या व्यक्ती श्रीमंत होऊ शकतात. या राशीविषयी सविस्तर जाणून घेऊया. वैदिक ज्योतिषशास्त्रात 12 राशींचा उल्लेख आहे. जेव्हा बाळाचा जन्म होतो त्या जन्मवेळी चंद्र ज्या राशीत असतो ती त्या बाळाची रास ठरते. तसेच पाश्चिमात्य देशात रवी कुंडलीवरून भविष्यकथन केलं जातं. त्यावेळी सूर्य अर्थात रवी ज्या राशीत असतो ती त्या बाळाची जन्मरास असते. राशीचा प्रत्येक व्यक्तीचं व्यक्तिमत्व, स्वभाव आणि जीवनावर खोल परिणाम होतो. यावरून भविष्यातल्या घटनांविषयी अंदाज बांधता येतो. काही राशी अशा आहेत ज्या राशीवर जन्म घेणाऱ्या व्यक्ती भविष्यात श्रीमंत धनवान होऊ शकतात. त्या समाजात मोठं नाव कमावतात. जगातल्या यशस्वी आणि श्रीमंत व्यक्तीच्या राशी याच आहेत. यामध्ये पहिली रास आहे मेष. जीवनात जोखीम कशी घ्यायची याचं अचूक ज्ञान मेष राशींच्या व्यक्तीकडे असतं. ते साहसी वृत्तीचे असतात, तसंच ते नशीबवान देखील असतात. त्यांना कायम नशिबाची साथ मिळते, त्यामुळे ते जोखीम स्वीकारायला मागे पुढे पाहत नाहीत आणि यशस्वी होतात. या व्यक्तीकडे धैर्य चांगलं असतं, त्यामुळे कोणत्याही परिस्थितीचा ते यशस्वीपणे सामना करतात आणि श्रीमंत होतात. रिलायन्स इंडस्ट्रीजचे मालक मुकेश अंबानी यांची रास मेष आहे.
दुसरी रास
ती मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्ती बुद्धिमान असतात. त्या शिक्षणात अव्वल असतात. त्या बुद्धिमत्तेच्या जोरावर जीवनात यश मिळवतात. या व्यक्ती प्रत्येक काम प्रामाणिकपणे करतात. बिझनेस माइंडेड असल्याने पैसा कसा कमवायचा याचं त्यांना अचूक ज्ञान असतं. या व्यक्ती व्यवसायात चांगली प्रगती करतात आणि नाव कमावतात. परिश्रमाच्या जोरावर या व्यक्ती अब्जाधीश देखील होतात. ॲमेझॉनचे संस्थापक जेफ बेझॉस यांची रास मिथुन आहे. तिसरी रास आहे ती कर्क. या राशीच्या व्यक्ती खूप भावनिक असतात. त्या आपल्या कुटुंबाच्या सुखसुविधांची पूर्ण काळजी घेतात. कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी भरपूर मेहनत करतात. पैशांच्या बस्तीवर त्यांचा जास्त विश्वास असतो. त्यामुळे या व्यक्ती जीवनात खूप श्रीमंत बनतात. मात्र या राशीच्या व्यक्ती खूप अभिमानी असतात. जगातले सर्वात श्रीमंत म्हणून ओळखले असलेले एलॉन मस्क यांची रास कर्क आहे. अशा ह्या 3 भाग्यवान आणि श्रीमंत राशी आहेत. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.